नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस जुलै आणि हवामानात काय बदल होत आहेत या संदर्भातली ताजी अपडेट आपण देणार आहोत. अजूनही महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर कायम आहे, मात्र आज दुपारनंतर पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अजून आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतोय या संदर्भातली ही अपडेट आहे. आपण बघतो की भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार डिप्रेशन हे आता मध्य प्रदेशमध्ये पोहोचलेलं आहे आणि त्याचा थोडा परिणाम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जाणवू लागला आहे. अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे हा पाऊस तयार होतोय. तसं मेघगर्जनेसह पावसाचं फारसं वातावरण महाराष्ट्रामध्ये आता नाही आहे. मात्र महाराष्ट्रात झडीचं वातावरण किंवा संततधार पावसाचं वातावरण काही विभागात राहू शकतं अशी परिस्थिती आहे. कोकणातही मान्सून सरींचा जोर राहण्याची शक्यता आज आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर कोकणात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचाही दिवस तसा पावसाळी असणार आहे. उद्या अठ्ठावीस तारखेला पावसाचा जोर कमी होणार आहे. कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहील असा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असाच पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं, परंतु विशेष पावसाचा प्रभाव असणार नाही. तीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. थोडंफार उत्तर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. मात्र जोरदार मान्सून सरी या कोकणात होण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेपासून पूर्व विदर्भ, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. एकूण महाराष्ट्रातील पावसाचा जोर देखील कमी होणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रात जो काही उघडपीचा सर्वच मॉडेल अंदाज देत आहेत त्यामध्ये थोडा बदल होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहत आहे. कोकण आणि पूर्व विदर्भ हलकं पावसाळी वातावरण राहत आहे एक तारखेला. दोन तारखेला देखील पूर्व विदर्भ, कोकण पावसाळी परिस्थिती कायम दाखवण्यात आलेली आहे. तीन ऑगस्टला जी काही उघडीप महाराष्ट्रात निर्माण झालेली होती त्यामध्ये पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात पुन्हा नव्याने वातावरण तयार होत असल्यामुळे वातावरण बदलू शकतं असा स्कायमेटचा अंदाज आहे. याही ठिकाणी आपण चार तारखेला बघतो कोकण, पूर्व विदर्भ पावसाची शक्यता आहे.
पाच तारखेला आपण बघतो कोकण पूर्व विदर्भच पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला आपण बघतो कोकण पूर्व विदर्भ पावसाची शक्यता कायम आहे. मात्र एक लक्षात घ्या, दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय, याचा अर्थ हवामानात काहीतरी बदल होतोय. आणि आपण सात ऑगस्टला बघतो की मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण वाढण्याचे संकेत आहेत. म्हणजे आपण स्कायमेटचा अंदाज जर मान्य केला तर वातावरण बदलण्याचे संकेत सात तारखेला दिले आहेत. स्कायमेटचा तोच अंदाज पुन्हा आठ तारखेला आहे. आणि स्कायमेटने पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि संपूर्ण कोकणात पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज नऊ तारखेला व्यक्त केला आहे. आज मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, कोकणामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे. मात्र उद्या विदर्भ, मराठवाड्यातील पाऊस उघडतोय. कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण एकोणतीसला आहे. जे एफ एस मॉडेलनुसार पूर्व विदर्भ, कोकण हलकं पावसाळी वातावरण तीस तारखेला आहे. विदर्भ आणि कोकण हलकं पावसाळी वातावरण एकतीसलाही आहे. पावसाचा जोर ओसरतोय एक तारखेपासून आणि या मॉडेलनुसार तरी पाच तारखेपर्यंत हा जोर कमी राहणार आहे कोकणासहित. सर्वच मॉडेल आज महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवत आहेत, परंतु ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र आज केवळ कोकणात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. अठ्ठावीस तारखेला या मॉडेलने विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची थोडी शक्यता व्यक्त केली आहे. एकोणतीसला थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. तीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता आहे. कोकण आणि पूर्व विदर्भ असेही पावसाची शक्यता कायम आहे. एकतीस तारखेपासून मात्र कडकडीत उघडीप राहण्याची शक्यता आहे. दोन तारखेपासून तर जवळपास सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात उघडीप असणार आहे आणि त्यामुळे आपण बघतो की सात तारखेला थोडा हवामानात बदल असा आहे की केरळ, तामिळनाडू, कर्नाटक दक्षिण आणि थोडं बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती निर्माण होते.
आठ तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे आणि तयार झालेल्या या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे केरळसहित कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यात पावसाला सुरुवात होईल. परंतु याचा पुढे भविष्यामध्ये महाराष्ट्रातही परिणाम होण्याची शक्यता आहे. दहा तारखेला अरबी समुद्रात तयार झालेलं हे कमी दाबाचं क्षेत्र किती प्रभावी ठरतंय, महाराष्ट्रावरती काही परिणाम करतंय का, यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. परंतु पहिल्या दहा दिवसात तरी काही विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं दिसत नाही. कडकडीत उघडीप आहे या मॉडेलनुसार आणि या मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे. त्यामुळे थोडी परिस्थिती अवघड होण्याची शक्यता दिसते आहे. डिप्रेशन बऱ्याच अंशाने आता मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानच्या दिशेने सरकून चालले आहे. त्यामुळे त्याचा तर फार परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. परंतु आजच्या दिवस थोडं कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण काही भागात राहू शकतं, थोडं मध्य महाराष्ट्राच्या काही भागात. मात्र उद्यापासून या डिप्रेशनचा प्रभाव तर महाराष्ट्रावरचा संपेलच, परंतु पावसाचं प्रमाणही कमी होण्याची संकेत आहे. थोडाफार तुरळक परिस्थिती काही भागात राहू शकते. आपण या ठिकाणी बघितलं तर कोटा या भागामध्ये त्याचं सध्या अस्तित्व आहे. हे डिप्रेशन बऱ्यापैकी उत्तरेकडून किंवा मध्य भारतातून सरकल्यामुळे तसा महाराष्ट्रावर त्याचा फार विपरीत परिणाम झाला नाही. मात्र अजूनही महाराष्ट्रामध्ये नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये, धुळ्याच्या नं पश्चिमी भागामध्ये, नंदुरबारच्या काही भागात आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, घाटमाथ्यांवर पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता अजून कायम आहे. आपण एकूणच दिवसभरातील जर अंदाज बघितला तर आज काही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. तुरळक काही ठिकाणी पाऊस होईल, परंतु कोकणात होणाऱ्या मान्सून सरींची शक्यता कायम आहे. अठ्ठावीस तारखेला देखील घाटमाथ्यावर आणि कोकणातील पावसाच्या सरींची शक्यता कायम आहे. थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात ही पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपात तयार होते. ते पुढेही एकोणतीस तीस तारखेलाही स्थानिक स्वरूपातलं वातावरण महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं राहू शकतं. मराठवाड्यातही काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं, परंतु पावसाचा जो जोर आहे तो मात्र आजपासून दुपारनंतर संपणार आहे. तीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात बराच पाऊस दाखवला जातोय. तीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात ते वातावरण दाखवलं जात आहे, परंतु हा केवळ हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी असणार आहेत. एकतीस तारखेनंतर मात्र पावसाचा बराच प्रभाव कमी होईल असं दिसतंय. स्थानिक वातावरणालाही पोषक परिस्थिती नाही आहे, त्यामुळे एकतीस तारखेपासून जवळपास सात तारखेपर्यंत हे वातावरण उघडणार आहे.
सात तारखेला हवामानात थोडा बदल असा दिसतोय की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण तयार होतंय, थोडं दक्षिण भारतात पावसाचं वातावरण तयार होतंय. आठ तारखेला कर्नाटकच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण आहे गोव्यापर्यंत. महाराष्ट्रात मात्र अजून पावसाला सुरुवात होईल असं काही लक्षण दाखवलेलं नाही आजच्या अंदाजामध्ये. त्यामुळे एक दीर्घ पावसाचा खंड आपल्याला आता बघायला मिळू शकतो ऑगस्टमध्ये. तसं जूनमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं, जुलैमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं. केवळ गेला आठवडा पाऊस पडलेला आहे आणि ऑगस्टची जर ही परिस्थिती असेल तर आपल्याला थोडी तशी चिंता वाढवणारा विषय आहे, परंतु आपण या.